तर मित्रांनो, इकडे या देवीचं मंदिर आहे आणि आपण या ठिकाणी काय म्हणताय, काळभैरवचं मंदिर आहे आणि बाजूला जे आहे ते रामेश्वर मंदिर आहे. ते आपण मंदिराच्या सभागृहात आपण जाणारच आहोत. आणि मी या मंदिरामध्ये दुसऱ्यांदा माझी दर्शन झालते. या मंदिरामध्ये खूप छान आणि प्राचीन काळापासून बनवलेले हे मंदिर आहे. आणि आतमधला जो गाभारा आहे ना, त्या गाभाऱ्याचं वैशिष्ट्य खूप वेगळं आहे. त्या गाभाऱ्यामध्ये जो आवाज जो घुमतो ना, खूप छान आणि प्रसन्न वाटतो. तर आपण पहिल्यांदा मंदिराच्या पहिल्या दर्शन घेऊया. तर इकडे काळभैरवाचं मूर्ती आहे इकडे आणि ही जी आहे ती जोगेश्वरी माता आणि इकडे बापदेव आणि इकडे आहे ती काळेश्री. अशा पद्धतीने या तिकडे चार मूर्त्यांचं स्थानापन झालेलं आहे.
जे काही कर्म आम्ही करतो, जो उपयोग असणार आहे, नोकरी असणार आहे, ती तुझी पूजा म्हणून आम्ही करू. मग मला सांगा, जर आम्ही पूजा करतोय ना, तर ती पूजा वेळीवाकडी करतो का आम्ही? नाही करत. म्हणजे तशी करून नाही अशी पद्धत आहे ना. आम्हाला कमी जास्त नाही ना, नको असतं त्याच्यामध्ये, कारण त्याला देत असताना कधी विचार करू नये, देऊन मोकळं असावं. एखादं फूल आहे ते देवाला अर्पण करायला आनंद असतो ना.
तर इकडे आमच्या भावाजींचा स्टॉल आहे वडापावचा. इकडे बघू शकता गरमागरम वडापाव आणि त्यांचा देवाऱ्यामध्ये सुद्धा हॉटेल आहे.
साईप्रसाद.
हां, हॉटेल साई प्रसाद देवारे. आणि ताजे गरम वडापाव तुम्हाला इकडे मिळतील. बघा चालू आहे. आणि जत्रेमध्ये यांचं मूळ गाव आहे त्यांचं इथे, तर वेळा असंच. तर अशा पद्धतीने जत्रा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. इकडे भक्तजन भाविकांची गर्दी तर बघायलाच मिळणार आहे. आता थोड्या वेळात गर्दी इकडे होणार आहे. तुम्ही बघू शकता की इकडे रथा पुढे आहे रथ. अशा पद्धतीने तुम्ही इकडे बघा सगळ्या गोष्टीचं नियोजन इकडे तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील पाहायला. बघा इकडे आणि समोर बघाल ना, समोर दृश्य पाहिलं ना तर इकडे मंदिर आहे देवीचं आणि शंकराचं सुद्धा मंदिर इकडे आहे. तर अशा पद्धतीने फुल गर्दी आहे बघा इकडे सगळे भाविक जण. तर मित्रांनो सगळ्या महिला मंडळांच्या आरत्या एके ठिकाणी येतात ना इकडे. तर या वाडीच्या संपूर्ण आरत्या या ठिकाणी घेतल्या जातात आणि महिला मंडळ सगळ्या उत्सुकतेने एक देवीच्या स्वागतासाठी या ठिकाणी महिला मंडळ पुरुषांसकट उपस्थित आहेत. तुम्ही पाहू शकता की जल्लोष आनंदाचा आणि आपल्याला थंडा मिळाला इकडे. धन्यवाद, कोल्ड्रिंक धन्यवाद.
उत्तरोत्तर तुझी सेवा त्यांच्या हातून घडू दे.
हा हा हा.
तर मित्रांनो, आता आपण इकडे दांडेवाडी या ठिकाणी आलेलो आहे आणि दांडेवाडीमध्ये इकडे जे आखाडे खेळले जातात ते तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे आहे दांडेवाडी ग्रामस्थ.
तर मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्ही पाहायला मिळेल, या ठिकाणी एक खेळी तयार होते, ते म्हणतात बाणपट्टे आणि त्यावेळेला आखाडे म्हणतात त्यांना. तर या ठिकाणी आता आखाड्याचा तुम्हाला एक या ठिकाणी प्रयोग बघायला मिळणार आहे. खूप वर्षांनी म्हणजे ज्या वेळेस जुने लोक आखाडे खेळायचे, पण या ठिकाणी अजूनही परंपरा चालू आहे. तर तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि सपोर्ट करत राहा. तर आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया.
बर्फ टाकलात नाही, गरम आहे. थोडं बर्फ टाकलात ना.
मित्रांनो, या ठिकाणी आता रथाचं स्थानापन्न झालेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही इकडे की अशा पद्धतीने दरवर्षाप्रमाणे मुंबईकर चाकरमणी या रथासाठी उपस्थित राहून या देवीचं हो हो या देवीच्या स्वागतासाठी आणि देवीच्या खरोखर मान सन्मान आहे. तुम्ही बघू शकता इकडे आतमध्ये देवी आहे.
आला की तिकडे येते ना मुलाखत घ्यायला.
हो, येतो येतो, हो हो.
या.
या देवीचं स्थान आहे आतमध्ये आणि अशा पद्धतीने मुंबईकर सगळे टोटल या गावाचे ग्रामस्थ या ठिकाणी देवीच्या रथासाठी उपस्थित राहून देवीचे स्वागत करण्यासाठी घरोघरी असतात. अशा पद्धतीने बघू शकता की इकडे आता रथ स्थानापन्न झालेला आहे.
हे बघ, पाय पड, पाय पड, तो काका फोटो काढतो तुझा.
द्या द्या, काढतो, द्या आता काढतो.
माझं नाव अमोल अनंत सोमन, मी व्यास इथेच राहतो. आता आपण उभे आहोत ते पेशव्यांच्या दरबारातील एक रत्न नाना फडणवीस, बाळाजी जनार्दन भानू नाना फडणवीस यांच्या स्मारकाजवळ आपण उभे आहोत. त्यांचं स्मारक इथे व्यासला आहे. नानांचं हे व्यास हे गाव आहे आणि ही जी आता जी आपली उत्सव चालू आहे, दुर्गादेवीचा उत्सव चालू आहे, ही दुर्गादेवी या भानू घराण्याची कुलस्वामिनी आहे.
नमस्कार मित्रांनो, मी महेश भानशे आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असलेलं पर्यटक स्थळ म्हणून नामांकित असलेलं हे वेळास गाव आहे. या ठिकाणी आपण जत्रा उत्सवासाठी आलेलो आहे देवीच्या. तर आपण या ठिकाणी मानकरी वगैरे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की या देवीचं कशा पद्धतीने साजरा केला जातो, किती वर्षापासून केला जातो आणि देवीचं थोडक्यात आपल्याला महत्त्व सांगणार आहेत. तर नमस्कार.
नमस्कार.
जरा आपल्याला ह्या देवीच्या संदर्भात थोडक्यात माहिती द्या आम्हाला. तुमचं नाव सांगा प्रथम.
माझं नाव अमोल अनंत सोमन. आपल्या इथे दुर्गादेवीचं मंदिर आहे. दुर्गादेवी, रामेश्वर आणि काळभैरव असं तीन मंदिरांचा मिळून दुर्गादेवी देवस्थान ट्रस्ट आहे. त्या ट्रस्टचा मी सेक्रेटरी म्हणून काम करतो. या दुर्गादेवीचा उत्सव ही आपली ग्रामदेवता आहे, हिचा उत्सव भानूनी सुरुवात केला असा आपल्याकडे जुन्या काळाच्या कागदपत्रामध्ये उल्लेख आहे. आणि 1960 मध्ये या मंदिराचा देवस्थान ट्रस्ट म्हणून रजिस्टर झाला आणि तिथपासून देवस्थान ट्रस्टच्या मार्फत हा उत्सव साजरा केला जातो. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडव्यापासून पुढचे 6 दिवस हा उत्सव चालू असतो. गुढीपाडव्याला सुरुवातीला आपण बघत आहोत की माझ्या इथे समोरच आपल्या भानूंचं स्मारक आहे, नाना फडणवीसांचं स्मारक आहे. तर त्या ठिकाणी पंचांगाची पूजा केली जाते आणि पंचांग पूजा करून या ठिकाणूनच आपल्या उत्सवाला सुरुवात होते आणि पुढचे 5 दिवस हा उत्सव दुर्गादेवीचा चालू असतो.
रोज रात्री कीर्तन असतं, त्याचबरोबर पंचमीला महाप्रसाद असतो. संपूर्ण गावासाठी, पाहुण्यांसाठी, आप्तसख्यांसाठी महाप्रसाद आपल्या दुर्गादेवी मंदिरामध्ये असतो. आणि षष्ठी दिवशी सकाळपासून दुर्गादेवीची रथयात्रेला सुरुवात होते आणि रथ सकाळी निघून आपल्या खाली खाली एका ठिकाणी जातो. त्या ठिकाणी पहिली मानाची पूजा होते कुमकोतांची आणि तिथून मग पुढे एक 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 घराची प्रत्येकाची पूजा करत करत रथ आज या ठिकाणी जे भानूंचं जे स्थान आहे, भानूंच्या ठिकाणी रथ इथे बसलेला आहे. इथे भानूंची एक मानाची पूजा होते आणि नंतर दुपारी इथून रथयात्रेला परत प्रारंभ होऊन दोन वाड्यावरती प्रत्येक घरातून पूजा घेऊन ST स्टँडवरती रथ पुन्हा त्या ठिकाणी बसेल. तिथे गुरुवांची एक पूजा आहे, मानाची पूजा आहे. गुरु हे आपल्या दुर्गादेवी देवस्थानचे पुजारी आहेत. त्यांची पूजा झाल्यानंतर पुन्हा वरच्या वाडीवर रथ जातो आणि तिथल्या पूजा घेऊन देवस्थानचे आणखीन एक मानकरी कोकणे यांच्या इथे रथ पुन्हा बसून त्या ठिकाणी कोकणीची पूजा घेतली जाते आणि मग उर्वरित पूजा घेऊन रथयात्रा पुन्हा आपल्या दुर्गादेवी मंदिराच्या इथे येते. आणि जी देवी रथपुतळी, रथातली देवी जी आहे ती देवी आपण तिथून पळून मंदिरामध्ये आणतो आणि रथयात्रा आपली समाप्त होते. हा
सुनील शिवाजी पाटील, सरपंच. राजगावची दुर्गादेवीचा उत्सव पाडव्यापासून तर अगदी षष्टीपर्यंत आनंद चालत. आताच आमचे सेक्रेटरीने तुम्हाला बरीचशी माहिती दिलेली आहे. पण रथोत्सव असा असतं, कोटली सगळ्या जातीचे आम्ही इथे लोक एकत्र येऊन सगळ्या आनंदात उत्सव झाला. कोण कुठला माणूस असेल, भंडारी समाज असो, कुणबी समाज असो, एकत्र असेल, सगळे ब्राह्मण समाज एकत्र होऊन व्यवस्थित रथयात्रा चाललेली असते आणि शेवटपर्यंत मार्गदर्शन व्यवस्थित केलं जातं. जास्त पोरं कमी झाला तर जास्त पोराला हे केलं की व्यवस्थित पोरं आपलं मार्गदर्शन काम करतात आणि आनंदात यात्रा उत्सव साजरा करतात.
धन्यवाद तुम्हाला, तुमच्या वेळास ग्रामस्थांना आणि या इथल्या सगळ्या कुटुंबांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या सुद्धा तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि अशाच प्रकारे नामांकित असलेला हा वेळास गाव यापुढेही आपली परंपरा चालू राहील अशी मी या देवीचरणी प्रार्थना करून सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद, आभार आहे. आणि एकदा जरा देवीचा जयघोष करा सगळ्यांनी.
भले दत्ताला.
धन्यवाद.